आषाढी वारीनिमित्त पंढरपूर नगरीमध्ये येणाऱ्या भाविक भक्तांचे स्वागत, स्वागत, स्वागत. भक्ती विठोबाची सेवा आरोग्याची या वाक्यानुसार सार्वजनिक आरोग्य विभाग व मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष यांचे वतीने आषाढी वारीनिमित्त पंढरपूरमध्ये पाच ते सात जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत महाआरोग्य शिबीर दोन हजार पंचवीस, स्थळ तीन रस्ता, पंढरपूर. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्यमंत्री माननीय प्रकाश आबिटकर साहेब यांचे संकल्पनातून आरोग्य विभागामार्फत पालखी मार्गावर पुरवण्यात येणाऱ्या विविध सेवा, विविध नाविन्यपूर्ण उपक्रमाद्वारे आरोग्यसेवा व जनजागृतीमध्ये पुढील उपचार: मोफत तपासणी व आरोग्य औषधोपचार, आरोग्यदूत मार्फत आरोग्यसेवा, एकशे दोन व एकशे आठ रुग्णवाहिका, स्त्रीरोग तज्ज्ञामार्फत सेवा, पाणी नमुने तपासणी, पाण्याच्या स्रोताची ओटी टेस्ट, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखानाच्या माध्यमातून मोफत सेवा, आपत्कालीन सेवा, वारी मार्गातील हॉटेल्स व निवासस्थानाच्या स्वयंपाकस्थळांची तपासणी, धूर फवारणी, सुसज्ज आरोग्य पथके, चित्ररथामार्फत जनजागृती, मुक्कामाच्या ठिकाणी अतिदक्षता कक्ष, हिरकणी कक्ष, औषध किटांचे वाटप, जैव कचरा विल्हेवाट, आरोग्य शिक्षण संवाद, आरोग्य ज्ञानेश्वरी उपक्रम, वारकऱ्यांची चरणसेवा, पंढरपूर येथे महाआरोग्य शिबीर, महाआरोग्य शिबिरामध्ये चष्मे वाटप असे अनेक प्रकारचे आरोग्यसेवा महाराष्ट्र सरकारकडून देण्याचा विचार सरकारने केलेला आहे. पाच ते सात जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत भाविकांनी या सर्व सेवेंचा लाभ घ्यावा असे आवाहन आरोग्यमंत्री माननीय प्रकाश आबिटकर साहेब यांनी केलेले आहे. धन्यवाद.